क्रिकेट विश्वातली ही आहे सगळ्यात मोठी अपडेट. यंदाच्या वर्ल्ड कपची नासाऊ काउंटी या इंटरनॅशनल स्टेडियमवरील शेवटची मॅच झाली. भारतीय संघाने अमेरिकेला पराभूत करून सुपर 8चे तिकीट मिळवले. पण भारत आणि अमेरिका यांच्यातील सामना संपताच लगेचच स्टेडियमवर बुलडोझर फिरवले गेले. या स्टेडियमचे आयुष्य टी20 सामन्याइतकंच कमी होते. तब्बल $30 मिलियन किमतीचे हे ग्राउंड ब्रेकिंग स्टेडियम अवघ्या 5 महिन्यात बांधण्यात आले होते आणि ते पहिले मॉड्युलर क्रिकेट स्टेडियम बनले असले तरीही आता ते बाउन्सरसारखे खाली कोसळणार आहेत. का? कारण ते केवळ वर्ल्ड कपसाठीच बांधलं गेलं होतं. खरं तर याआधी स्टेडियमसाठी नॉर्थ कॅरोलिनातील मॉरिसविलेबद्दलही चर्चा झाली होती, पण पर्यावरणाचे कमी नुकसान व्हावे यासाठी नासाऊ काउंटीची निवड करण्यात आली. न्यूयॉर्क शहरापासून ते खूप लांब आहे. टी20 वर्ल्ड कप सामन्याच्या स्टेडियम बांधण्यासाठी आयसीसीने ही जागा भाडे तत्वावर घेतली होती. या स्टेडियमची स्टोरी तर सुरू होताच संपली. आता पुढील वर्ल्ड कपची स्पर्धा वेस्ट इंडिज आणि फ्लोरिडाकडे जाते. त्यामुळे हातात फोन घेऊन किंवा टीव्ही समोर बसून 248 कोटी रुपयांच्या नासाऊ काउंटी स्टेडियमला बाय बाय म्हणा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी फॉलो करा Jabari Khabari.